शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत BDN 716 या तुरीच्या प्लॉटमध्ये आणि ही तूर आहे आपली पेरणी यंत्राने पेरणी केलेली आणि शेंडे खुडलेली तूर. यावर्षी तुरीचं उत्पादन वाढण्यासाठी आपण या तुरीवर दोन प्रयोग केलेले होते. एक प्रयोग शेंडा खुडणीचा आणि दुसरा प्रयोग तूर उधळू नये किंवा बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव आपल्या तुरीवर होऊ नये म्हणून आपण ट्रायकोडर्माची आवळणी किंवा फवारणी करण्याचा. रामराम शेतकरी मित्रांनो, मी Vilas Bedre आणि आपण बघत आहात active Agritech. शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवर आपण कृषीविषयक विविध माहिती देत असतो. त्यासाठी आपण जर active Agritech चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, हा आहे 180 दिवसाचा BDN 716 या लाल तुरीचा प्लॉट. या तुरीची आपण दोन वेळेस शेंडा खुडणी यंत्राने शेंडा खुडणी केलेली होती. आता ही शेंडा खुडणी आपण फर्स्ट टाईम केली, त्यामुळे आपल्याला नेमकं कळालं नाही आपण जास्त शेंडा खुडणी केलेली आहे. म्हणजे शेंडा खुडणी आपण 2 इंच 3 इंचापर्यंत सुद्धा केलेली आहे. आता ही शेंडा खुडणी जास्तीत जास्त अर्धा इंचपर्यंत करायला हवी होती, कारण आपल्या तुरीची जी उंची आहे ती म्हणावी तशी आपल्याला काही वाढलेली दिसत नाही. 3.5-4 फुटापर्यंतच्या तुरीची उंची वाढलेली आहे. शेंडा खुडणीचा फायदा म्हणजे आपण शेंडा खुडणी केल्यामुळे ब्रँचेसचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे आणि शेंगाचं प्रमाणसुद्धा शेंडा खुडणी तुरीपेक्षा जास्त आहे. पण नक्कीच ही तूर जर वाढली असती तर शेंगाचं प्रमाणसुद्धा वाढलेलं असतं आणि आपलं नक्कीच उत्पादनसुद्धा वाढलं असतं. पण यावेळेस आपलं प्रथम वर्ष असल्या कारणाने आणि नेमकं जोपर्यंत आपण शेतीवर काही प्रयोग करणार नाही तोपर्यंत आपल्याला काही कळणारसुद्धा नाही. आता ही तूर शेंडा खुडणी केली असल्या कारणाने आता कांडल्यासुद्धा लांबणी होत आहे. आता या तुरीला कमीत कमी अजून 10 दिवसाचा कालावधीसुद्धा लागू शकतो. पण आपण ट्रायकोडर्माची आवळणी केली, त्या आवळणीचा फायदा असा झाला की आपली तूर यावर्षी उधळलेली नाही. या शेतामध्ये रेग्युलर 15 ते 20 वर्षापासून तुरीवर तूरच सध्या पीक आपण घेत आहोत आणि मागच्या वर्षी मोठ्या प्रमाणात या शेतातली तूर ही उधळली होती आणि आपली तूर उधळू नये किंवा बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव पडू नये म्हणून आपण ट्रायकोडर्माची फवारणी किंवा आवळणी आपण केलेली आहे आणि त्या आवळणीचा मोठ्या प्रमाणात फायदा आपल्याला यावर्षी दिसून आलेला आहे. आपली जमीन ही हलकी आहे, म्हणजे कोरडवाहू आहे आणि कोरडवाहूवर जर आपण शेंडा खुडणी केली तर नक्कीच आपल्या पिकाची उंची ही म्हणावी तशी वाढत नाही आणि आपलं उत्पादनसुद्धा कमी होऊ शकतं आणि तेच आपलं यावर्षी आपल्यासोबत झालेलं आहे. म्हणजे आपली जमीन जर बागायती असेल तर नक्कीच आपण शेंडे खुडणी करू शकता. पण शेंडे खुडताना आपण नक्कीच एक काळजी घ्या की शेंडे अर्धा इंचाच्या कमीच आपले खुडणं झाले पाहिजे, नाहीतर मोठ्या प्रमाणात आपल्या तुरीची उंचीची वाढ खुंटू शकते. आता आपल्या तुरीची वाढ खुंटलेली आहे, पण ट्रायकोडर्माचा आपल्याला फायदा झालेला आहे आणि शेंडा खुडणी केल्याने नक्कीच ब्रँचेचं प्रमाणसुद्धा वाढलेलं आहे. आता मागच्या वर्षीपेक्षा नक्कीच या तुरीला उत्पादन मोठ्या प्रमाणात येईल असं आपल्याला या तूर पाहून सध्या तरी वाटतं.
आणि आपण शेंडा खुडणी केल्यानंतर प्रत्येक शेंडा खुडणीला एक बुरशीजन्यची फवारणीसुद्धा केलेली आहे. आणि जेव्हा आपली तूर 90 दिवसाची त्यावेळेस बोरान, सल्फर, फॉस्फरस या खताचा वापरसुद्धा आपण केलेला आहे आणि त्याचा परिपाक म्हणून आपली तुरी सध्या तरी सुदृढ आपल्याला दिसत आहे. आणि आता नक्कीच या तुरीचं उत्पादन किती होतं हे आपण पुढील व्हिडिओमध्ये आपल्यापर्यंत पोहोचू. शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली किंवा आपल्या भागात आपण तूर शेंडा खुडणी कशी केली आहे हे नक्कीच आमच्या शेतकरी बांधवापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय विज्ञान.